पाटील, निखिल दळवी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा दादांना इथं पाठिंबा जाहीर होतोय. आम्ही त्यांचं मनापासून इथं स्वागत करतो. या तरुण जवळजवळ 150-200 मुलांनी, तरुण मुलांनी आज दादांना इथं पाठिंबा जाहीर केलेला आहे. वारं फिरलेलं आहे.
कागल विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार समरजितसिंह घाटगे यांच्या प्रचारार्थ गडहिंग्लजमध्ये भव्य अशी कोपरा सभा संपन्न झाली. यावेळी सचिन खनगावे यांच्या माध्यमातून निखिल दळवी व विवेक गुरे यांच्यासह 200हून अधिक मित्रपरिवार यांच्यासह समरजितसिंह घाटगे यांना पाठिंबा दिला. तर अभिषेक आप्पासाहेब पाटील, विद्यार्थी संघटना जिल्हा अध्यक्ष यांच्या माध्यमातून गडहिंग्लज तालुक्यातील विद्यार्थी संघटनेने घाटगे यांना पाठिंबा दिला. या सर्व सभेचा आढावा घेतला ते Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी.
आज तुम्ही जो पाठिंबा दिलेला आहे, त्या पाठिंब्याचं नेमकं कारण काय आहे?
राजेंकडे कोणतेही संवैधानिक पद नसताना गेली 5 वर्षे राजेंनी आमच्या मतदारसंघात केलेली कामे बघून आम्ही सर्व युवा वर्ग राजेंच्या बाजूने आहोत. मी व माझ्या 200 मित्रपरिवारांनी राजेंना पाठिंबा देण्याचा ठाम निर्धार झालेला आहे.
आमचे नेते राजे समरजितसिंह घाटगे, कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभाचे आमचे कुटुंब प्रमुख यांना माझे मोठे बंधू निखिल दळवी उर्फ पोपटदा व माझे बंधू विवेक गुरे यांचे बिनशर्त पाठिंबा आहे. मापून घ्यायचं 200 पोरं.
आमचा एकच निर्धार, राजे आमदार.
येणाऱ्या 20 तारखेला विधानसभेच्या निवडणुकीत या बूथमधून 300+ लीड मतदान निखिलदादा दळवी व विवेक गुरे यांच्या मदतीने व सचिनदादा खनगावे यांच्या मदतीने 332 बूथमधून देण्याचं ग्वाही मी देतो व राजेंना आमदार करून त्यांच्या गुलालाची रॅली गडहिंग्लजमध्ये मोठ्या थाटामाटात काढणार हे निश्चित करून आज या प्रवेशाची इथं पोरांच्या उपस्थितीत हा प्रवेश घडलेला आहे हे सांगून थांबतो. जय हिंद.
निखिलदादा दळवी व विवेक गुरे यांच्या माध्यमातून 200+ पोरांचा प्रवेश व श्रीशैलदादा पाटील यांच्या मदतीतून विद्यार्थी संघटनेचे पोरं यांचाही प्रवेश झालेला आहे व निखिलदादा दळवी व विवेक गुरे यांचा मोठा सहकार्य 200+ त्यांच्या मित्रपरिवाराने पाठिंबा दिला आहे. त्यांचा मी मनापासून आभार मानतो व त्यांच्या मदतीने दादांना आमदार करायचं हे निश्चित केलेलं आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.